जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय सतरा श्रद्धा त्रय विभाग योग श्लोक अठरावाना पूजार तपोदम्भेन च येव यत् क्रियते तदिह प्रोक्तं राजसं चलम् अध्रुवम् वोम् गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना श्रद्धात्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना जेव्हा एखाद्या व्यक्तीला वाटते की तो महान आहे असे इतरांना समजावे त्याची स्तुती व्हावी त्याला लोकांनी नतमस्तक व्हावे आणि विशेष सामाजिक प्रतिष्ठा व मान्यता मिळावी म्हणून केलेल्या तपस्येला राजसिक तपस्या म्हणतात आणि जी तपस्या शारीरिक शाब्दिक किंवा मानसिक असो भव्य आणि दिव्य म्हणून केली जाते त्याला राजसिक तपस्या म्हणतात अशा तपस्या चंचल असतात आणि म्हणून या तपस्याचे परिणाम शाश्वत नसतात ते फक्त क्षणिक असतात असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा स्पष्ट करत आहेत की तपश्चर्या केली तरी ती आडकाठीने आणि प्रसिद्धीसाठी केली तर त्याचे शाश्वत फळ मिळत नाही श्रीमद नारायण यांची उपासना करण्याच्या भावनेने शारीरिक शाब्दिक आणि मानसिक तपस्या करत असताना आणि श्रीमद नारायण यांची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवताना केवळ श्रीमद नारायण यांचा आश्रय घेऊन आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे वचन श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया सत्कारमाणपूजा तपोदंभेन चैवयत क्रियते तदिह प्रोक्तं राजसं चलमध्रुवं श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा अध्या श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन सत्कारमाण पूजार्धं तपोदम्भेन च येव यत् क्रियते तदिह प्रोक्तं राजसं चलम् अध्रुवम् ॐ सत्कारमाणपूजार्धं तपोदम्भेन चैव यत् क्रियते तदिह प्रोक्तं राजसं चलमध्रुवम्